आपल्या बरोबर आता Rajabhau Waje. काय झालं? पहिली प्रतिक्रिया. एक मिनिट थांबा.
हा सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे.
खरं तर मोठ्या मताधिक्याने आपण विजय होत आहे.
हो, हा मी ते सांगितलं, हा सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे. महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांचा यांचा अजोड मेहनत याच्यामुळे इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो.
काय एकूणच पहिल्यांदा प्राधान्य असणार आहे कामाचे?
माझं मत असं आहे की आजच्या दिवस आपण उत्साहाचा दिवस आहे, आजच्या दिवस त्याबद्दल न बोललं, उद्यापासून मी स्वतः कामाला लागणार आहे. मी उद्या आपल्याशी बोलू शकतो.
आपल्याला इतक्या विजयाची खात्री होती किंवा इतकं मोठ्या प्रमाणात लीड?
100% लोकांचा मूड मला माहित होता, आम्हाला कळत होता, त्याच्यामुळे.
सर, हे होते Rajabhau Waje. मोठ्या मताधिक्याने ते विजय होत आहेत आणि या सगळ्या विजयाचं ते जे आनंद व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.